सर्वांना सलाम, सर्वांना सलाम. फारच नाजूक सलाम करता तुम्ही सर्वजण. पुन्हा एकदा प्रयत्न करूया. सर्वांना सलाम. किती लोकांना त्रास आवडतो? हॅलो, कोणालाच त्रास आवडत नाही आणि तरीही आपण स्वतःहून अनेकदा त्रास ओढावून घेतो, नाही का? परंतु एक असा त्रास आहे जो चांगला आहे. तुम्ही म्हणाल त्रास चांगला आहे? हो, एक असा त्रास आहे जो चांगला आहे, जो साहजिक आहे, जो होणारच, हे ख्रिस्ती लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही ख्रिस्ती आहात, प्रभू येशूचे अनुयायी आहात, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे चालणारे आहात, तर प्रभू येशू ख्रिस्ताने तुम्हाला त्रास होणार नाही असं कधीच सांगितलेलं नाही. उलट त्याच्यासाठी त्रास सहन करावा लागेल असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजच्या शास्त्र भागामधून आपण ख्रिस्तासाठी त्रास सहन करणे ह्या विषयावरती थोडा वेळ मनन करणार आहोत. तुम्हाला हा विषय कदाचित आवडणार नाही. हा ह्या विषय हा जो ह्या हा जो मथळा मी या दिल याला दिलेला आहे, जे शीर्षक मी याला दिलेलं आहे, कदाचित हे शीर्षक आम्हाला न आवडणार असं असेल. आता उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळा सुरू होत असताना उष्णता वाढत आहे. फॅन आपण जवळपास पंधरा वीस दिवसाआधी फॅन आपण जोराने लावत नव्हतो, आता अगदी चार पाच वरती करावं लागत आहे आणि तरीही रात्री उष्णता होत आहे. आणि हा तर उन्हाळ्याची अगदी सुरुवातच आहे. आणि मग उन्हाळा अतिशय कडक झाल्यानंतर काय काय होईल मला माहीत नाही. विविध प्रकारचे त्रास जीवनामध्ये आम्हाला माहीत आहेत, परंतु ख्रिस्तासाठी त्रास सहन करणं काय आहे आणि ख्रिस्ताचं त्या त्रासाबद्दल काय म्हणणं आहे याकडे आपण आज आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. जी ही गोष्ट आहे ही गोष्ट आपल्या सर्वांची परिचित आहे. मत्तयकृत शुभवर्तमानामध्ये ही गोष्ट आहे येशूला तैलाभ्यंग करण्याची. मार्ककृत शुभवर्तमानामध्ये आहे, लूककृत शुभवर्तमानामध्ये आहे आणि योहानकृत शुभवर्तमानामध्ये सुद्धा आहे. अर्थात या तीनही गोष्टींचा बारकाईनं पडताळा केल्यानंतर असं निदर्शनास येतं की ह्या तीन विविध घटना तीन विविध ठिकाणी घडलेल्या असाव्या. मत्तय आणि मार्कमध्ये घडलेली घटना एकच आहे, लुकात घडलेली घटना वेगळी आहे आणि योहानात घडलेली घटना वेगळी आहे. कारण प्रत्येक घटना जर आपण बारकाईने वाचली तर त्याच्यात बरीच तफावत आहे, त्याच्यामध्ये बरेच फरक आहेत. तेल लावणाऱ्या स्त्रीच्या नावापासून तर कोणत्या ठिकाणी हे तेलाभ्यंग घडत आहे त्या ठिकाणापर्यंत बऱ्याच तफावती त्यामध्ये असलेल्या आपल्याला दिसतात. आणि म्हणून ही एक घटना नव्हे तर तीन घटना आहेत. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या दोन घटना आहेत, काही लोकांचं असं म्हणणं आहे की नाही, ही एकच घटना आहे. परंतु स्त्रीनं येशू ख्रिस्ताला तेलाभ्यंग केलेला आहे. तिच्याकडे अतिशय मूल्यवान असल्या प्रकारचं तेल होतं, ते प्रभू येशू ख्रिस्ताला तिनं त्या ठिकाणी वाहिलेलं आहे. काही शिष्य त्या ठिकाणी रागावून म्हटलेलं आहेत की हा नाश कशाला केला, हे तेल विकून गरिबांना देता आलं असतं. आणि मग प्रभू येशू ख्रिस्त त्या प्रतिक्रियेला उत्तर देत आहे आणि त्या उत्तरामधून प्रभू येशू ख्रिस्ताला त्रासाबद्दल काय म्हणायचं आहे ह्याकडे आपण आज आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि पहिली गोष्ट आपण समजून घेऊया की येशूसाठी केलेल्या त्यागाला येशू चांगलं म्हणतो. आपण जर वचन दहामध्ये बघितलं तर त्या वचन दहामध्ये प्रभू येशू ख्रिस्त पहिल्यांदा आता बोलत आहे आणि त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, येशूने हे पाहून त्यास म्हटले. काय पाहून? जेव्हा ही स्त्री त्याला तेलाभ्यंग करत आहे, ते अतिशय मूल्यवान, अतिशय खर्चिक असल्या प्रकारचं, अतिशय महागडं असल्या प्रकारचं तेल ती प्रभू येशू ख्रिस्ताला लावत आहे. आणि शिष्य त्या ठिकाणी म्हणत आहेत की हे हे कशाला हा अपव्यय, कशाला हा खर्च केला, कशाला ही नासाडी केली येशूला तेल लावून. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तिनं जे केलं ते चांगलं कृत्य आहे, हिने तर माझ्यासाठी चांगले कृत्य केले आहे. परंतु त्याच्या आधी तो एक प्रश्न विचारतो. पवित्र शास्त्रामध्ये बघा काय प्रश्न विचारत आहे प्रभू येशू ख्रिस्त. येशूने हे पाहून त्यास म्हटले, काय म्हटले? या स्त्रीला त्रास का देता किंवा का त्रास देता? बघा, अनेकदा तुम्ही आणि मी प्रभू येशू ख्रिस्तासाठी आपल्या जवळ जे आहे, आपल्या जवळचं असणारं सर्वोत्तम जे आहे, आपल्या जवळचे असणारी सर्वात मूल्यवान बाब जी आहे ती जेव्हा आपण प्रभूला देतो तेव्हा जग कदाचित आपल्याला त्रास देऊ शकेल.
जग कदाचित आपल्याबद्दल प्रश्न विचारू शकेल. जग आम्ही आमचं डोकं खराब झालं की काय असा प्रश्न आम्हाला विचारेल. जग म्हणेल की अरे हा ही व्यक्ती निर्बुद्ध आहे. जग म्हणेल की अरे ही तरुण ताठी व्यक्ती हिने जगामध्ये जायचं असतं आणि सुंदर हिने जगामध्ये आपलं करिअर बनवायचं असतं आणि पैसा कमवायचा असता, परंतु त्या व्यक्तीनं देवाला जीवन दिलेलं आहे, देवाच्या सेवेकरता जीवन दिलेलं आहे. हे जगाला कळत नाही, जगाला रुचत नाही, जगाला समजत नाही, जगासाठी तो मूर्खपणा आहे. आणि जग म्हणतं की या व्यक्तीनं देवासाठी केलेला त्याग, देवासाठी उचललेलं पाऊल हा निव्वळ मूर्खपणा आहे. आपलं डोकं हललेलं आहे की काय असा प्रश्न जग आपल्याकडे पाहून करेल. आपल्यावरती टीका जग करेल, आपल्याला आपल्याबद्दलचे अनेक प्रश्न, नानाविध प्रश्न जग विचारेल. पण मला तुम्हाला सांगू द्या, प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा तुमचा त्याग बघतो प्रियानो, तुमच्या जवळचं सर्वोत्तम जेव्हा तुम्ही देवाला देत आहात, आपले आपले लेकर आपल्या जवळचं असणारं कदाचित सर्वोत्तम बाब असेल, त्या लेकराला जेव्हा आपण देवाला वाहून देतो, आपल्या जवळ असणारा पैसा कदाचित आमची सर्व महत्त्वाची मिळकत असेल, ती जेव्हा आपण प्रभू परमेश्वराला देतो, जगानं जरी आम्हाला मूर्खात काढलं तरी मला तुम्हाला सांगू द्या, या जगाच्या साठी आपला पुत्र खर्ची लावणारा देव जो आहे त्याच्या नजरेत तुमचा त्याग चांगला आहे. आमेन. त्याच्या नजरेमध्ये तुमचा त्याग चांगला आहे, कारण तुम्ही जग आणि जगाच्या दृष्टिकोनातून जे चांगलं आहे त्याकडे पाठ फिरवून प्रभू परमेश्वराला तुम्ही आद्यस्थान देत आहात. प्रभू परमेश्वराप्रती आपला त्याग व्यक्त करत आहात. प्रभू परमेश्वरासाठी तुम्ही काहीतरी गमावण्यास तयार आहात आणि देवबाप त्याला चांगलं म्हणतो. मला तुम्हाला सांगू द्या, मला तुम्हाला प्रश्न विचारू द्या, या जगामधील सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती जी कोणी असेल ती, असं गृहीत धरूया की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष किंवा आमच्या भारताचे पंतप्रधान ह्यांनी येऊन आपली पाठ थोपटली आणि म्हटलं की बेटा आपने अच्छा किया. आणि देवानं येऊन म्हटलं की नाही, ते नाही, तू तुझं जे जीवन मला देत आहेस ते सर्वोत्तम आहे, तू माझ्यासाठी जो त्याग करत आहेस तो सर्वोत्तम आहे. तुमच्यासाठी कोणती महत्त्वाची बाब असेल, कोणती बाब जास्त महत्त्वाची असेल? तुमच्या निर्माणकर्त्या देवानं तुमची थोपटलेली पाठ तुमच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे की या जगातल्या एखाद्या अतिशय महत्त्वाच्या प्रतिष्ठित व्यक्तीनं तुमची थोपटलेली पाठ तुमच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे? मला तुम्हाला सांगू द्या, नेहमी देवानं तुमची आणि माझी थोपटलेली पाठ हे जास्त महत्त्वाचं आहे, ते जास्त चांगलं आहे.
ख्रिस्ताच्या मागे चालत आहात का? ख्रिस्ताचे अनुयायी आहात का? ख्रिस्ताचे अनुयायी होऊ इच्छिता का? ख्रिस्ताचे शिष्य म्हणून जीवन जगू इच्छिता का? त्रास जग तुम्हाला आणि मला देईल, दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु मला तुम्हाला सांगू द्या, येशू म्हणतो ह्यांनी माझ्यासाठी चांगलं केलेलं आहे. जेव्हा तुम्ही आणि मी जगाच्या उपेक्षेचे पात्र बनतो, जगाच्या टीकेचे पात्र आपण बनतो, हरकत नाही, कारण देव आपल्याला चांगलं म्हणत आहे. देव आपल्याला चांगलं म्हणत आहे. आज तुम्हाला खात्री आहे का की तुमच्या जीवनाबद्दल देव म्हणतो की हे माझं चांगलं पात्र आहे? आज आम्हाला देव असं म्हणतो का की हे व्यक्ती माझ्यासाठी चांगलं ते करतात? आज तुमच्याबद्दल देवाला ही खात्री आहे का? तो खात्रीलायकरित्या असं ठोकून म्हणू शकतो का, ठाम रीतीनं म्हणू शकतो का की ही व्यक्ती माझ्यासाठी आपला प्राणही देऊ शकते, ही माझ्यासाठी जे काही करते ते चांगलं करते? ती खात्री आमच्याजवळ असावी, कारण तशा खात्रीनं जीवन जगणाऱ्या लोकांना येशू म्हणतो हे माझ्यासाठी चांगले करतात, हे माझ्यासाठी चांगले करतात. येशूसाठी केलेला त्याग चांगला आहे. तुम्ही हा जो आठवड्याचा दोन तास वेळ काढून प्रभू परमेश्वराला इथं देताना देवबाप म्हणतो हे माझ्यासाठी चांगलं केलेलं आहे. तुम्ही तुमचे दशांश आणि वर्गण्या आणि अर्पण जे प्रभू परमेश्वराला देता, देवबाप म्हणतो हे तुम्ही माझ्यासाठी चांगलं केलेलं आहे. जगाची टीका त्याकडं कान उघडे न ठेवता तुम्ही त्या टीकेला चालू राहू देऊन प्रभू येशूच्या मागे चालतच राहता, हे येशूला आवडतं. तो म्हणतो माझ्यासाठी तुम्ही हे चांगलं केलेलं आहे. आमेन. दुसरी गोष्ट जी आहे त्या दुसऱ्या गोष्टीकडे आपण वळू प्रियानो. ते शिष्य त्या ठिकाणी रागावले आणि ते शिष्य म्हणाले की हा नाश कशाला केला, हे सुगंधी तेल विकून पुष्कळ पैसे आले असते आणि गरिबांना देता आले असते. प्रभू येशू ख्रिस्त गरिबांना देण्याबद्दल या ठिकाणी उदासीन आहे काय? अजिबात नाही. प्रभू येशू ख्रिस्त गरिबांना देऊ नका असं म्हणत आहे काय? नाही. अकरा वचन काय म्हणतं त्याच्याकडे आपण लक्ष देऊ. अकरा वचन असं म्हणतं, गरीब नेहमी तुमच्याजवळ आहेत परंतु मी तुम्हाजवळ नेहमी आहे असे नाही. मग प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी काय म्हणत आहे? अरे गरिबांना देऊ नका, हिनं माझ्यासाठी जे केलं तेच जास्त चांगलं आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये गरिबांकडे गरिबांना देण्याचं सोडा आणि मलाच द्या असं प्रभू या ठिकाणी म्हणत आहे का? अजिबात नाही प्रियानो. या ठिकाणची परिस्थिती आम्हाला लक्षामध्ये घ्यावी लागेल. प्रभू येशू ख्रिस्त आता काही दिवसांचाच पाहुणा त्यांच्या संगती होता. प्रभू येशू ख्रिस्त काही दिवसानंतर वधस्तंभी खिळून मरणार होता. तुमचं आणि माझं पाप आपल्या वरती घेऊन तो आमच्या पापासाठी बलिदान करणार होता. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी म्हणत आहे की मी आता शरीरानं काही दिवसच तुमच्या संगती आहे आणि म्हणून तुम्ही माझ्यासाठी जे केलेलं आहे, या स्त्रीनं माझ्यासाठी जे केलेलं आहे ते चांगलं आहे, परंतु गरीब तुमच्याजवळ नेहमी राहतील. त्याला काय म्हणायचं आहे? त्याला हे म्हणायचं आहे की आमच्या अवतीभोवती गरीब लोक नेहमी राहतील आणि त्या गरीब लोकांसाठी आम्ही स्वजीवनामध्ये त्याग करत राहणं हे चांगलं आहे, ते वाईट नाही. ते चांगलं आहे, ते वाईट नाही. आमच्या अवतीभोवती गरीब आहेत का? आम्ही गरिबांकडे लक्ष देतो का? आम्हाला आम्ही आम्हाला गरिबांकडे लक्ष द्यावं लागेल. आमच्या अवतीभोवतीचे जे गरीब आहेत त्या गरिबांवर दया आम्हाला करावी लागेल. आमच्या अवतीभोवती जे गरीब आहेत, आध्यात्मिकरित्या हो, शारीरिकरित्या हो, सामाजिकरित्या हो, आर्थिकरित्या हो, त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला लक्ष द्यावं लागेल. आपण मागच्या वेळेस बघितलं, शेरड आणि मेंढर यांच्यामधला फरक करत असताना प्रभू येशू ख्रिस्तानं काय म्हटलेलं आहे, या कनिष्ठांपैकी एकाला जर तुम्ही केलं तर ते तुम्ही माझ्यासाठी सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या अवतीभोवती जे समाजाने उपेक्षित लोक ठेवलेले आहेत किंवा आध्यात्मिकरित्या उपेक्षित आहेत, गरीब आहेत, गरजेत आहेत, त्यांची गरज आम्हाला भागवावी लागेल आणि ते चांगलं आहे. चांगल्या शोमरोन्याचा दाखला आपल्याला माहीत आहे. काय घडलं हो चांगल्या शोमरोन्याच्या गोष्टीमध्ये तुम्हाला माहीत आहे? माहीत आहे आम्हाला. एक व्यक्ती ज्याला लुटारूंनी लुटलं, त्याला बेदम मारलं आणि रस्त्याच्या पाठी, रस्त्याच्या काठावरती त्याला अर्धमेलं करून सोडून दिलेलं आहे. तिकडून लेवी येतात, ते त्याच्याकडे बघतात आणि निघून जातात. याजक येतात, ते त्याच्याकडे बघतात आणि निघून जातात. आणि मग ज्या लोकांसोबत यहुदी लोकांचं जमत नाही, ज्या लोकांना मिश्र रक्ताचे असे यहुदी लोक मानतात, जे अशुद्ध रक्ताचे असे यहुदी लोक मानतात, त्या अशुद्ध रक्ताच्या लोकांपैकी एक व्यक्ती, शमरोनी व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि ती बघते की अरे या ठिकाणी व्यक्ती मरत आहे आणि आता जर मी या व्यक्तीची शुश्रूषा केली नाही, आता जर या व्यक्तीला मी मलमपट्टी केली नाही, आता जर मी या व्यक्तीची गरज भागवली नाही, हिच्या जखमा धुतल्या नाही, त्या जखमांना तेल लावलं नाही, या व्यक्तीला उचलून चांगल्या ठिकाणी जर मी नेलं नाही तर ही व्यक्ती मरेल. आणि त्या व्यक्तीनं त्या त्या शमरोन्यानं त्या गरीबाला उचलून घेतलेलं आहे आणि एका उतार शाळेमध्ये किंवा आजच्या भाषेमध्ये एका हॉटेलमध्ये नेलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये त्याला ठेवलेलं आहे. त्या हॉटेलच्या मॅनेजरला सांगितलेलं आहे की बाबा रे, याची काळजी तू घे, हे काही पैसे घे आणि मी अजून जर तुला काही लागले तर पुढच्या वेळेस मी जेव्हा येईन तेव्हा तुला जे काही जास्त खर्च झालेला आहे तो खर्च सुद्धा मी देईन. त्या ठिकाणी सामाजिकरित्या शारीरिकरित्या गरीब असलेला हा जो मार खाल्लेला व्यक्ती होता, लुटल्या गेलेला व्यक्ती होता, त्याची गरज चांगल्या शंभरोण्यानं भागवलेली आहे. मला तुम्हाला सांगू द्या प्रियानो, आमच्या अवतीभोवती सैतानानं लुटलेले लोक आहेत. आमच्या अवतीभोवती सैतानानं गांजलेले लोक आहेत. आमच्या अवतीभोवती सैतानानं अर्धमेले करून रस्त्याच्या बाजूला फेकून दिलेले लोक आहेत. समाजातले उच्चभ्रू लोक येतात, त्यांच्याकडे बघतात आणि निघून जातात. समाजामधले प्रतिष्ठित लोक येतात, त्यांच्याकडे बघतात आणि निघून जातात. आणि ज्यांच्याकडून आम्ही कधी अपेक्षा करू शकणार नाही असे व्यक्ती येऊन त्यांना मदत करतात. ती मदत करणारी व्यक्तीपैकी एक तुम्ही असणार आहात का? प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, गरीब सदैव तुमच्या संगती राहतील. या गरिबांना मदत करणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि मत्तय पंचवीस प्रमाणे या गरिबांना जर आम्ही मदत करतो तर ख्रिस्त म्हणतो ती मदत जणू काय तुम्ही मलाच केलेली आहे. आणि नीतिसूत्र काय म्हणतं तुम्हाला माहीत आहे? नीतिसूत्र म्हणतं, जो गरिबावर दया करतो तो देवाला उसने देतो. हॅलो, देवाचं वचन म्हणतं जो गरिबावर दया करतो तो देवाला उसनं देतो आणि देव कोणाचं उसणं ठेवत नाही, तो परतफेड करणार आहे. आणि म्हणून तुमचे हात जेव्हा तुम्ही गरिबाप्रती मोकळे करता, मला तुम्हाला सांगू द्या, देव आकाश कपाट उघडून तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही गरिबासाठी त्रास सहन जर करत असाल तर प्रियानो, देव तुमच्या गरजा भागवल्याशिवाय राहणार नाही. दोन गोष्टी आपण बघितल्या. दुसरी गोष्ट आपण बघत आहोत की गरिबांकरता त्याग करणं चांगलं आहे असं येशू म्हणतो. तिसऱ्या गोष्टीकडे वळू जे या शास्त्र भागामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट, बारावं वचन असं म्हणतं, हिने सुगंधी तेल माझ्या शरीरावर ओतिले, ते माझ्या उत्तर कार्यासाठी केले. आता त्या काळामध्ये काय करत असत की व्यक्ती मरण पावली तर त्या व्यक्तीला सुगंधी द्रव्य लावत असत त्या प्रेताला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की या व्यक्तीनं न कळत मी जे बलिदान जगासाठी करणार आहे त्या बलिदानाला लक्षात घेऊन माझ्यासाठी त्याग केलेला आहे. मी जगासाठी जो माझा प्राण अर्पण करणार आहे त्या कृत्यासाठी हिनं आधीच कार्य करून ठेवलेलं आहे. मी जगाच्या उद्धारासाठी जो त्रास सहन करणार आहे त्या त्रासाच्या बदल्यामध्ये त्या त्रासाला आधीच ओळखून हिनं माझ्यासाठी करून ठेवलेलं आहे आणि म्हणून हिला त्रास देऊ नका.
प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की येशूनं जो त्याग केलेला आहे, जो ज्या त्यागाच्या द्वारे तुमचा आणि माझा उद्धार त्यानं साध्य केलेला आहे, त्याप्रती आमचा त्याग कृतज्ञता असली पाहिजे. त्याप्रती आभार व्यक्त करणारा आमचा त्याग असला पाहिजे. येशूप्रती केलेला त्याग, त्यानं पूर्ण केलेल्या उद्धार कार्याप्रती कृतज्ञता आहे असं येशू गणतो. ह्या स्त्रीनं प्रभू येशू ख्रिस्ताच्या त्यागाच्या आधीच, प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाच्या आधीच त्याच्यासाठी त्याग करून ठेवलेला आहे. ऑलरेडी thank you म्हणून ठेवलेला आहे. ऑलरेडी आधीच आभार त्यानं तिनं त्या येशूचे मानलेले आहे. आमच्यासाठी मात्र वेगळी बाब आहे. आमच्यासाठी तर प्रभू येशू ख्रिस्तानं त्याग पूर-, त्याचं बलिदान पूर्ण करून ठेवलेलं आहे. त्या बलिदानाचे उपभोक्ते आम्ही आहोत, त्या बलिदानाचा स्वीकारकर्ते आम्ही बनलेले आहोत, त्या बलिदानाचे लाभार्थी आम्ही बनलेलो आहोत. त्या बलिदानाद्वारे ख्रिस्ती नाव हे आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचे नानाविध आशीर्वाद आम्ही उपभोगत आहोत. आमची वृत्ती प्रभू येशू ख्रिस्ताप्रती कृतज्ञतेची आहे का? आभारीपणाची आहे का? आम्ही येशूला आभार व्यक्त करतो आहोत का आमच्या त्याग करण्याद्वारे? हा प्रश्न स्वतःला विचारू आपण. माझी इच्छा आहे आपले जे तरुण लेकरं आहेत त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. वाजवा बरं जोराने. आज असं तरुणांसाठी टाळ्या वाजवतात, त्याच्यात थोडंसं तारुण्य होता, सगळेजण जोराने टाळ्या वाजवा. मंडळीचे आणि मंडळीमध्ये जे आई वडील आहेत तुमचे मी मनापासून आभार मानतो, कारण तुमच्या लेकरांना, तुमच्या तरुणांना तुम्ही अकरा वाजेच्या आधीच इथे पोचतात की नाही हे बघायचा तुम्ही प्रयत्न करत आहात. हे लेकरं आधीच या ठिकाणी हजर असतात आणि मला त्याच्यासाठी फार आनंद आहे. लेकरांनो, तुम्ही कदाचित तुमच्या अभ्यासात वेळ घालवू शकता, कदाचित तुमच्या खेळण्यात वेळ घालवू शकता, कदाचित तुमच्या मित्रमंडळीमध्ये वेळ घालवू शकता, परंतु तो न कर, कदाचित झोपेत वेळ घालवू शकता, परंतु तो वेळ तिथं न घालवता तुम्ही त्याग करून या ठिकाणी तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी येता. देवाची भक्ती करणं म्हणजे काय आहे माहित आहे? देवासाठी त्याग करणे, देवासाठी त्रास सहन करणे ही सुद्धा भक्ती आहे. देवासाठी वेळेवर भक्ती मंदिरामध्ये येणं ही सुद्धा व्यक्ती आहे. आपल्या लेकरांना लवकर तयार करणे. सकाळी तुमच्या घरामध्ये चिडचिड होते का रविवारी? देवाची स्तुती असो, कारण त्यांना लवकर लवकर तयार करायला जर तुम्हाला चिडचिड करावं लागत असेल, माझ्याकडून पूर्ण परवानगी, खुशाल करा.
लवकर लवकर तयार व्हायसाठी शेजाऱ्यासोबत भांडावं लागतं का तुम्हाला? भांडा, पण वेळेवर चर्चला या, वेळेवर चर्चला या. जीव घेऊ नका एक दुसऱ्याचा. <laughs> विनोदाचा भाग वेगळा, परंतु मी टाळ्या या लेकरांसाठी यासाठी वाजवायलाच तुम्हाला सांगत आहे, कारण या लेकरांना तुम्ही उत्तम ते करून ख्रिस्तासाठी त्याग करायला आतापासून शिकवत आहात. आणि लेकरांनो, तरुणांनो, तुमचं या ठिकाणी वेळेच्या आधी उपस्थित असणं देव मान्य करतो, देवाला त्याबद्दल आनंद आहे. माझी अशी इच्छा आहे की तरुणांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवाव्यात. वाजवा तरुणांनो, तुमच्यासाठी, तुमच्या त्या सळसळणाऱ्या रक्तासाठी, तुमच्या त्या शक्तीनं आणि ऊर्जेनं भरपूर असणाऱ्या जीवनासाठी, ती ऊर्जा भलतीकडेच जाऊ नये, त्या ऊर्जेला भलत्याच दिशा प्राप्त होऊ नये म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावर रक्त सांडलं प्रियानो. आणि त्या त्याला जागून त्या बलिदानाला आभार मानून तुम्ही या ठिकाणी तुमचा वेळ देता. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. आणि आई वडिलांनो, देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. तुमच्यामध्ये जर कोणी या बाबतीत आळशी असेल, मला तुम्हाला उत्तेजन देऊ द्या, तो आळस आपण झटकूया आणि जितक्या जास्त वेळ प्रभूच्या सानिध्यात आम्हाला येता येईल तितका जास्त वेळ या ठिकाणी या. काल थोडेसे कमी तरुण या ठिकाणी उपस्थित होते परीक्षांमुळं, परंतु जे आले त्यांच्या संगती मला वैयक्तिकरित्या वेळ घालवता आला आणि त्यांच्या संगती गीतं म्हणायची प्रॅक्टिस करता आली, त्यांच्या संगती बोलता आलं, त्यांना काही वाद्य कसं वाजवायचं त्याच्यामध्ये मला उत्तेजन त्यांना देता आलं. मला प्रश्न पडला होता काही तरुण का आले नाही, आणि मला देवाची स्तुती करू द्या, ते जरी या ठिकाणी आले नाही तरी ते एका ठिकाणी श्रम करत होते, शारीरिक श्रम करत होते, देवासाठी श्रम करत होते. आणि शाबास, ज्यांनी काल संध्याकाळी श्रम केलं, मला तुमची सुद्धा पाठ थोपटायला पाहिजे, कारण तुम्ही देवबापासाठी उत्तम कार्य त्या ठिकाणी करत होता. देवबाप हे बघत आहे. या स्त्रीनं केलेला त्याग, जो प्रभू येशू ख्रिस्तानं केलेल्या बलिदानाप्रती एक आभार व्यक्त करणारा त्याग होता, त्यासाठी आपण देवाची स्तुती करूया, त्याच्या नावाला धन्यवाद देऊया. येत चला, एक दुसरे उपस्थित का नाही त्यांना फोन करूया, विचारूया कुठं आहात तुम्ही या वेळेवरती, आणि एक दुसऱ्यांना उत्तेजन देऊन प्रभूच्या सानिध्य आपण येत चलू आणि त्याद्वारे आपले आभार आपण व्यक्त करत चलूया. चौथी आणि शेवटची गोष्ट सांगून मग मी शांत होणार आहे, शांत बसणार आहे.
तेरा वचन काय सांगतं बघा, आपले शास्त्र उघडे ठेवा. मी तुम्हाला खचित सांगतो, सर्व जगात जेथे जेथे ही सुवार्ता गाजवितील तेथे हिने जे केले आहे तिच्या तेही हिच्या स्मरणार्थ सांगते. येशूसाठी केलेला त्याग स्मरणात ठेवला जाईल असं येशू म्हणतो. आमेन. तुम्हाला आनंद वाटेल का येशूनं तुम्ही केलेला त्याग स्मरणात ठेवावा म्हणून? तुम्हाला आनंद वाटेल का तुम्ही येशूसाठी केलेल्या त्यागाला जगानं लक्षात ठेवावा म्हणून? निश्चितच, निश्चितच आनंद वाटेल आणि ती आनंदाची बाब आहे. आणि येशू म्हणतो की या स्त्रीनं जो ख्रिस्तासाठी त्याग केलेला आहे त्या त्यागाला जगभर स्मरणात ठेवण्यात येईल. आज काय करत आहे आपण दोन हजार वर्षानंतर? ही जी घटना घडली वास्तवामध्ये दोन हजार वर्षापूर्वी ही घटना घडली आणि आज दोन हजार वर्षानंतर प्रभू येशू ख्रिस्तानं सांगितलेल्या शब्दांमध्येच आपण त्या तेलाभ्यंग करणाऱ्या स्त्रीची आठवण करत आहोत, तिनं केलेल्या त्यागाची आठवण करत आहोत. त्यागाचं एक सर्वोत्तम उदाहरण ही स्त्री बनलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्तासाठी त्याग करण्याचं सर्वोत्तम उदाहरण ही स्त्री बनलेली आहे, कारण तिनं आपल्या जवळचं जे सर्वात मूल्यवान होतं ते ख्रिस्ताला वाहिलेलं आहे, ख्रिस्ताला अर्पण केलेलं आहे. आज तुमचा वेळ कदाचित तुमच्या जवळची सर्वात मूल-, मूल्यवान बाब असेल, ती जर आपण प्रभूला देतो, देव ती स्मरणात ठेवणार आहे आणि लोक ती स्मरणात ठेवणार आहे. तुमच्याजवळ असणाऱ्या काहीतरी असं असेल जे सगळ्यात मूल्यवान आहे, तुमचा पैसा असेल, तुमचं घरदार असेल, तुमच्या गाड्या असतील, तुमची मालमत्ता असेल, तुमची संपत्ती असेल, तुमचे लेकरं असतील, तुमचे स्वतःचे जीव आहेत, ते जर प्रभू परमेश्वरासाठी तुम्ही उपलब्ध करून देता आणि त्याद्वारे जर आपला त्याग तुम्ही व्यक्त करत आहात तर देव म्हणतो त्याचं स्मरण ठेवल्या जाईल, ते विस्मरणात जाणार नाही. देवाला कोणतीच बाब विस्मरणात जात नाही. आमेन. एकच गोष्ट तो विस्मरणात टाकू इच्छितो आणि ते म्हणजे आमचं तारण होण्याआधीची जे जीवन आहे ते, आमची पापं त्याला विस्मरणात टाकायची आहेत. आमची चांगली कृत्य नव्हेत, आमची त्यागाची कृत्य नव्हेत, आमची देवावर केलेल्या प्रीतीची कृत्य नव्हेत, आमची इतरांसाठी केलेली त्यागाची कृत्य नव्हे, त्या सगळ्या गोष्टींचं स्मरण तो ठेवू इच्छितो आणि जगानं सुद्धा त्याचं स्मरण ठेवावं अशी अशी त्याची इच्छा आहे. चार गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. कोणत्या चार गोष्टी आहेत त्याकडे आपण लक्ष देऊ. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत राहील. पहिली गोष्ट आपण बघितली या स्त्रीच्या जीवनामधून की येशूसाठी केलेल्या त्यागाला येशू चांगला म्हणतो, त्याच्यासाठी त्याग करत राहा. दुसरी गोष्ट, गरिबांकरता त्याग आम्ही जर करत आहोत तर त्याला येशू चांगलं म्हणतो. गरिबांसाठी आपण करत राहूया. तिसरी गोष्ट, येशूसाठी केलेला त्याग, त्यानं पूर्ण केलेलं जे उद्धार कार्य आहे त्याच्याप्रती आभार आहेत, कृतज्ञता आहे असे येशू गणतो. आणि चौथी आणि महत्त्वाची बाब म्हणजे येशूसाठी केलेला त्याग स्मरणात ठेवला जाईल, आठवण त्याची ठेवली जाईल असं येशू म्हणतो. देवबाप करो आणि आमचं जीवन त्रास कर सहन करण्यास तयार असल्या प्रकारचं जीवन असो. तुम्हाला माहीत आहे प्रभू येशू ख्रिस्त त्रासाबद्दल बोलत असताना अजून काय म्हटला तो? मत्तय कृत वर्तमान याचा दहावा पाचवा अध्याय आणि दहाव्या वचनापासून पुढं असं म्हटलं की धार्मिकतेकरता ज्याचा छळ झाला आहे ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. मत्तय पाच दहा आणि अकरा अकरा वचन असं म्हणतं, जेव्हा माझ्यामुळं लोक तुमची निंदा व छळ करतील आणि तुम्हा विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट लबाडीनं बोलतील तेव्हा तुम्ही धन्य, आनंद व उल्हास करा, कारण स्वर्गात तुमचे प्रतिफळ मोठे. तुम्हा पूर्वी जे संदेष्टे होऊन गेले त्यांचा त्यांनी तसाच छळ केला, त्यांचा त्यांनी तसाच छळ केला. जर तुम्हाला आणि मला त्रास होतो तर तुम्ही आणि मी धन्य. आमेन. धन्य म्हणजे आशीर्वादित. जर तुम्ही आणि मी ख्रिस्तासाठी त्रास सहन करणारे आहोत तर देवबाप म्हणतो तुम्ही आशीर्वादित आहात. देवबाप तुम्हाला आशीर्वाद द्या.